आधी पर्यायी व्यवस्था करा, नंतरच चांदूर रेल्वे शहरात अतिक्रमण मोहीम राबवा, अशी मागणी करत आम आदमी पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना ठाकरे गट यांच्यासह फुटपाथ व्यावसायिक, हॉकर्स नागरिकांच्या वतीने SDO व मुख्याधिकाऱ्यांना माजी नगरपरिषद उपाध्यक्ष नितीन गवळी यांच्या नेतृत्वात गुरुवारी निवेदन दिले. सदर अतिक्रमण मोहीम तात्काळ स्थगित न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही प्रशासनाला दिला आहे. चांदूर रेल्वे शहरात अनेक गोरगरीब नागरिक रस्त्याच्या कडेला टीन शेडचे ठेले, हातगाडी किंवा खाली जमिनीवर छोटा मोठा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहेत. मात्र येत्या काही दिवसात नगरपालिकेकडून चांदूर रेल्वे शहरातील अतिक्रमण हटविण्याची मोहीम हाती घेण्यात येणार असल्याची मुनादी फिरवण्यात आली असून 31 ऑगस्टपर्यंतची डेडलाईन देण्यात आली आहे. परंतु अतिक्रमण कुठल्या भागातील हटविणार आहात व ऐन सणासुदीच्या दिवसात अतिक्रमण हटविण्याचा उद्देश काय? संपूर्ण शहराचे अतिक्रमण हटविण्याबाबत कुठल्या वरिष्ठांचे पत्र आहे का? अशा प्रश्नांचा भडीमार करीत नागरिक SDO कार्यालय व नगरपरिषद कार्यालयात पोहोचले होते. शहरातील संपूर्ण अतिक्रमण हटविल्यास सणासुदीच्या दिवसात गोरगरीब लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न उद्भवू शकतो. सदरचे अतिक्रमणधारक नगरपरिषदेकडून दररोज वसूल केला जाणारा करसुद्धा भरतात. त्यामुळे अतिक्रमण हटविताना त्याआधी त्यांना योग्य पर्यायी जागा उपलब्ध करून देणे व स्थानिक स्वराज्य संस्थेची फायदेशीर जबाबदारी आहे. त्यामुळे शहरातील अतिक्रमण हटविण्यापूर्वी टाऊन वेंडिंग कमिटीमार्फत सर्व अतिक्रमित धारकांचे सर्वेक्षण करून नोंदणी व परवाने द्यावेत. त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी अडचणी असल्यास आधी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी व उपजीविकेच्या हक्काचे संरक्षण करूनच कोणतीही कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. शहरात हॉकर्स झोन तयार करून अतिक्रमित नागरिकांना पर्यायी जागा द्यावी, तोपर्यंत नियोजित सदरच्या अतिक्रमण कारवाईला स्थगिती द्यावी. अतिक्रमणाची कारवाई झाल्यास संबंधित प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलनाचा इशारा निवेदनातून दिला आहे. निवेदन देतेवेळी आप नेते तथा माजी नगरपरिषद उपाध्यक्ष नितीन गवळी, भाकप नेते विनोद जोशी, भाकप तालुका सचिव सतीश चौधरी, माजी नगरपरिषद सभापती मेहमूद हुसेन, शिवसेना ठाकरे गट नेते बंडूभाऊ यादव, गजानन यादव, माकप नेते रामदास कारमोरे, भीमराव खलाटे, महादेव शेंद्रे, गजानन पेठे, विविध कार्यकारी सोसायटी अध्यक्ष हर्षल वाघ, कमलकिशोर पनपालिया, विश्वजित घोडेस्वार, नागरिक सुमित सरदार, प्रदीप मेश्राम, लवकुश खुने, राजीव शिवणकर, रोशन हटवार यासह अनेक व्यावसायिक नागरिक उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.